नमस्कार, रॉयल कारभारीण आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग अडतीस. विशालने सगळा अंधार केला होता. संध्या त्याला म्हणाली, अहो किती अंधार करून ठेवला आहे आणि कुठे आहात तुम्ही? विशाल तिच्या मागून आला आणि तिला घट्ट मिठी मारली आणि संध्या गालात हसली. विशालने तिच्या गालावरती किस केला आणि तिला म्हणाला, बायको एवढी झोप आली आहे का? संध्या त्याला म्हणाली, मग काय, आज विचार करून करून मन आणि शरीर आणि बुद्धी दोन्ही पण काम करेनाशी झाली होती माझी आणि मी खूप थकले आहे. संध्या, तुझा थकवा घालवू का मी? संध्याने फक्त हो केलं आणि विशालने तिच्या हातात गाऊन दिला आणि तिला म्हणाला, संध्या गाऊन घालून ये जा. संध्या त्याला म्हणाली, अहो गाऊन घेतला होता का बॅगमध्ये? विशाल म्हणाला, हो अगं तयारीत असलेलं बरं असतं ना. संध्याने तिथेच ड्रेस बदलला आणि गाऊन घातला. आता एकदम छान मोकळं आणि फ्रेश वाटत होतं तिला. विशालने तिला उचललं आणि बेडवरती ठेवलं. विशालने तिथे ठेवलेली तेलाची बाटली घेतली. संध्याचा गुडघ्यापर्यंत गाऊनवरती केला आणि मस्त तिच्या पायाची मालिश करून दिली. हळूहळू महाशय वरती यायला लागले. संध्या आता हसायला लागली. विशालने तिच्या मांड्यांमध्ये त्याची बोटे रुतवायला सुरुवात केली आणि संध्याला खूप गुदगुल्या व्हायला लागल्या. तिला म्हणतो कसा, संध्या लग्न झाल्यापासून माझ्या प्रेमाने गुबगुबीत झाली आहेस तू, नाहीतर नवीन लग्न झालं तेव्हा मला नुसती हाडच लागायची, <laughs> नुसती हाडं टोचायची मला, आता जरा मांस आला आहे तुला. संध्या त्याचा हात बाजूला काढत म्हणाली, तर तर मला माझ्या घरात प्रेम पण भेटलं नव्हतं आणि खायला पण भेटलं नव्हतं, हो का नाही, म्हणून मी बारीक होते <laughs> असं म्हणाली आणि पालती झाली. विशाल हसला आणि तिला म्हणाला, अगं नकटे, कसा नाकाचा शेंडा लाल लाल झालाय. संध्या त्याला म्हणाली, आ मी नकटी आहे का? माझं नाक बघा किती तरतरीत आहे, तुमचं पण नाही माझ्यासारखं नाक. मग विशालने तिची कंबर दाबून दिली आणि तिला म्हणाला, नाही गं बाई, माझं तर नाहीच तुझ्यासारखं नाक. बायको कशी केली आहे, अगदी नाकी डोळी देखणी. संध्या आता हसली, कारण की तिचा नवरदेव तिचं कौतुक करत होता आणि कुठल्या स्त्रीला आवडणार नाही की तिचा नवरा तिचं कौतुक करतोय. विशाल आता संध्यावरती पालथा झोपला आणि त्याचा पुरुषार्थ तिला हार्ट टच झाला. संध्या लाजली आणि त्याला म्हणाली, अहो काय हे? विशाल तिला म्हणाला, कुठे काय? संध्या तुला झोप येत नाही का गं? संध्या विशालला म्हणाली, झोप उडाली माझी. विशाल तिला म्हणाला, कशी काय? मगाशी तर खूप झोप आली होती. संध्या सरळ झाली आणि तिने तिचे दोन्ही हात तिने विशालच्या गळ्यात घातले आणि विशालला जवळ घेतलं आणि तिला म्हणाला, संध्या आज मी असंच झोपेल असं मला काय वाटत नाही. कारण की विशालने माहोलच पूर्ण रोमॅन्टिक करून टाकला होता. विशाल अजूनच तिच्यावरती दाब द्यायला लागला आणि त्याला म्हणाले, नको ना, नका ना असं करू, मग मला कसं तरीच होतं आणि तुमच्यामध्ये सामावण्याची इच्छा होते. विशाल तिला म्हणाला, संध्या आता जे होईल ते होईल, मला अडवू न अडवू नकोस, बास झालं आता. अगं एवढं चांगलं वातावरण निर्मिती झाली, ढग पण भरून आलेत अगदी काठोकाठ, त्यांना बरसू दे ना या धर्तीवर आणि तिला चिंब चिंब करून टाकू दे, असं म्हणाला आणि तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला लिप लॉक किस करायला लागला. संध्यासुद्धा आता स्वतःला अडवू शकली नाही. विशालने दोघांच्या पण मधला कपड्यांचा अडथळा दूर केला आणि तिच्यावर अगदी तुफान बरसात केली आणि दोघे पण तृप्त तृप्त होऊन एकमेकांच्या मिठीत झोपले. संध्याला जाग आली आणि संध्याला एकदम घट्ट मिठी मारून विशाल झोपला होता. त्याची पकड एवढी घट्ट होती की संध्याला हलता पण येत नव्हतं. संध्या त्याला म्हणाली, अहो उठा ना, मला उठू द्या आणि आपल्याला घरी जायचं आहे ना आज. अहो. विशालने पापण्यांच्या आड डोळे हलले आणि विशाल म्हणाला, झोप ना संध्या, आणि एवढ्या लवकर कशाला उठलीस तू? संध्या म्हणाली, अहो आपल्याला घरी जायचं आहे ना, उठा चला लवकर, आवरा, नाहीतर तुम्ही झोपा, मी माझं आवरून घेते. विशाल म्हणाला, संध्या उद्यापासून तेच रुटीन चालू होणार आहे आपल्या दोघांचं. असं वाटतं की इथंच राहावं आणि तुझ्या मिठीत असं दिवस रात्र बसावं. संध्या म्हणाली, हो का, पण जेवायचं पण नाही का? विशाल म्हणाला, जेवायचं ना. संध्या म्हणाली, पण त्याच्यासाठी पैसे कमवायला लागतात हो ना, मग पोटासाठी बाहेर पडावं लागतं. अहो उठा ना, नाहीतर मला तरी उठू द्या, सोडा बरं मला. विशालने विशाल तिला म्हणाला, संध्या आता तुला सोडू का? आणि काय ग हे खाली काय आहे? संध्या त्याला म्हणाली, गप्प बसा नालायक कुठले, आणि माझे कपडे असे इकडे तिकडे का टाकले आहेत तुम्ही? जा ना पटकन द्या मला ते. विशाल म्हणाला, घे की उठून जा, असं म्हणाला आणि हात बाजूला केला आणि आगाऊ तिच्याकडेच पाहत बसला एकटक. संध्याने चेहऱ्यावर हात ठेवला आणि परत त्याच्या मिठीत शिरली आणि त्याला म्हणाली, जानू प्लीज जा ना, आणून द्या ना मला, का अशी परीक्षा घेता हो माझी? विशाल म्हणाला, पण संध्या अगं एवढं काय लाज वाटण्यासारखं आहे? हे बघ मी आता तुला आता सुद्धा सगळं बघितलं आणि सगळं करून झालेलो आहे, तरी काय लाजायचं, उठ ना माझ्यासमोर आणि जा घेऊन ये. संध्या म्हणाली, नाही नाही नाही, मी तुम्हाला म्हणतेय ना, नाहीतर मी बोलणार नाही आहे तुमच्यासोबत, तुम्हाला माहिती आहे ना मला लाज वाटते.
रात्रीचं काही नाही वाटत, पण दिवसाची खूप लाज वाटते तुमच्यासमोर असं यायला. निर्लज्ज नाहीये मी. विशाल तिला म्हणाला. हो ग माझी राणी, निर्लज्ज नाही. आपण एक काम करू, दोघांनी एकत्र आंघोळ करूयात. संध्या आता लाजली आणि म्हणाली, तुमचं काहीतरीच असतं. विशाल म्हणाला, काहीतरीच कशाने? संध्या, असला भारी चान्स परत भेटणार नाही. आता इथून डायरेक्ट दोघं पण बाथरूममध्ये जाऊयात आणि आंघोळ करूयात. विशालने संध्याला तसंच उचललं आणि बाथरूममध्ये घेऊन गेला आणि तिथे त्यांचा टॉवेल होता दोघांचा पण. संध्याने तो पटकन हातात घेतला आणि विशालने शॉवर चालू केला आणि तिला अगदी घट्ट मिठी मारून उभा राहिला आणि त्या शॉवरचं पाणी दोघांच्या पण अंगावरती येत होतं आणि संध्याचं शरीर परत फुलायला लागलं. अगदी रोमांच फुलला. तिच्या पायाच्या नखापासनं ते डोक्याच्या केसापर्यंत विशालचे हात तिच्या सगळ्या शरीरवर फिरत होते आणि हा वेगळाच अनुभव होता तिचा. विशालने त्याचं बोट तिच्या ओठांवरनं अगदी अलगद फिरवलं आणि तिला ओठांच्या साईडला एक छोटीशी पी घेतली. संध्याने तिचे दोन्ही ओठ त्याच्या ओठांसमोर नेले आणि विशाल तिला म्हणाला, मग लाडूबाई काय पाहिजे? संध्याने आता त्याचा ओठ चावला आणि त्याला म्हणाली, नालायक आहात एक नंबरचे. आधी स्वतःच सगळीकडे स्पर्श करून माझ्या शरीरात आग पसरवायची आणि नंतर विचारायचं, लाडूबाई काय पाहिजे तुला? माझ्या तोंडून सगळं ऐकायचं असतं ना तुम्हाला? विशाल म्हणाला, हो मग. अगं तू फक्त एकदा सांग की मला असं पाहिजे, तसं पाहिजे, मला हे करा, आपण दुसरी पोज घेऊ, <laughs> ही नको, तू बिंदास सांगत जा. माझे कान अगं ऐकायला आतुर असतात. माझी बायको कधी माझ्याकडे अशा मागण्या करते. संध्या त्याला जवळ घेत म्हणाली, मला मागणी करायची काहीच गरज नाही, कारण की न मागता सुद्धा मला तुमचं प्रेम भरपूर भेटतं, अगदी ओसंडून वाहत असतं. विशाल तिला म्हणाला, हो का? मग दोघांनी पण एकमेकांना लिपलॉक किस केला. दोघांचा रोमॅन्टिक बाथ चालला होता. संध्या त्याला म्हणाली, बास झालं आता, भरपूर प्रेम करून झालं मा एकमेकांवर, आता घरी जाऊयात ना. विशाल तिला म्हणाला, हो ग माझी चिमणी, घरीच जायचं आहे आता, असं म्हणाला आणि तिच्या कपाळावरती एक किस केला. संध्या टॉवेल लावून बाहेर आली आणि पटकन कपडे घातले तिने. तिचं आवरलं, केस ओले होते म्हणून केसांना टॉवेल गुंडाळला आणि बाबांनी जो पसारा घालून ठेवला होता रूममध्ये कपड्यांचा तो आवरून घेतला तो येईपर्यंत. आणि विशाल पण बाहेर आला आणि संध्याला म्हणाला, संध्या मला कपडे दे चल, माझं वॉच दे, माझा रुमाल दे, माझा बेल्ट दे, सगळ्या ऑर्डरी सोडायला लागला. संध्या त्याला म्हणाली, अहो घ्या की, सगळं बेडवरती काढून ठेवलंय ना मी. विशाल तिला म्हणाला, संध्या तुला नवऱ्याची कामं काही जड होतात का ग?
संध्या त्याला म्हणाली, असं काय म्हणताय <laughs> मला, कशाला तुमची कामं जड होतील? आणि काय हो, समोरच ह्या वस्तू असतात पण तुम्हाला हाताने घ्यायला काय होतं हो? विशाल तिला म्हणाला, तू दिलंस तर काय बिघडणार आहे का? उठ लवकर दे. झालं बाबाचा तोरा परत चालू झाला तिच्यावर. संध्याने नाक मुरडलं आणि विशालला सगळं द्यायला लागली आणि त्याच्याकडे तिरक्या नजरेने बघायला लागली. संध्या, आता तुला इथं काय नाश्ता वगैरे करायचा आहे का? नवऱ्याचं एवढंच काम असतं, तेवढं सुद्धा काम तुला करायला नको का? संध्या त्याला म्हणाली, आता देतेय ना सगळं तुमच्या हातात, कशाला मला बोलताय तुम्ही? विशालने फक्त हूं केलं आणि आरशात बघून मस्त केस विंचरायला लागला. <laughs> मिशीवरना कंगवा फिरवायला लागला आणि गाणं म्हणायला लागला संध्याकडे पाहून, दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे बाबा प्यार किया है. संध्याने त्याच्याकडे पाहून तोंड वाकडं केलं आणि विशाल तिला डोळा मारत म्हणाला, देखो मगर प्यार से. संध्या, ए संध्या ऐक ना, तुला इडली सांबार चारतो चल.